नमस्कार मंडळी, नवऱ्यात असतील हे गुण तर तुम्हाला धर्तीवरच स्वर्ग मिळेल. होय मंडळी, पाहूया आपण ते गुण काय आहेत. 1. बायकोसोबत नेहमी एकनिष्ठ राहतो असा नवरा. 2. ती चुकत असेल तर चार चौघांच्या मध्ये तिचा अपमान न करता तिला एकांतात समजून सांगणारा. 3. परिस्थितीनुसार तिला भक्कम दमही देतो, कठीण भाषेत समजवतो, रागावतो, हक्क दाखवतो, पण तेही प्रेमाने. 4. प्रत्येक महिन्याच्या 3-4 दिवसातली तिची अस्वस्थता आणि चिडचिडेपणा समजून घेतो. 5. तिला बंधनात न ठेवता तिच्या कलागुणातून तिला काय चांगलं करता येईल त्यासाठी तिला प्रोत्साहित करतो आणि जगासमोर कौतुकही करतो. 6. तिच्या प्रगतीमध्ये तिला प्रोत्साहन देतो. 7. घरात भांडण झाले असता दोन्ही पक्षांचा विचार करून तिला समजावून घेतो. 8. तिला रोजच्या कामातून सुटका मिळावी म्हणून कधीतरी तिला फिरावयासही नेतो. 9. तिच्याशी प्रत्येक छोट्या मोठ्या गोष्टींची चर्चा करतो, जसे की मुलांचा अभ्यास, तिच्या कामाबद्दल तिच्याशी मनमोकळ्या गप्पा मारतो. 10. कामातले काही मजेदार किस्से आणि महत्त्वाच्या गोष्टी तिच्यासोबत न चुकता शेअर करतो. 11. मागे काय झाले याच्यावर भांडत न बसता पुढे संसारामध्ये काय करावे, काय करू नये याबद्दल तिच्याशी सविस्तर चर्चा करून दिशा ठरवतो. 12. कधी कधी तिला बरं वाटेल म्हणून कामामध्ये थोडीफार मदत करतो. 13. समाजात बाहेर जो त्याला त्रास होतो तो बायकोवर न काढता तिला समजावून घेतो. 14. तिला मुक्तपणे तिचे जीवन जगण्यास प्रेरित करतो. तिला कुठल्याही बंधनात, साखळदंडात ठेवत नाही, तर तिच्याशी प्रेमाने राहून तिला स्वातंत्र्य देतो. 15. ती खूप चिडचिड करत असेल तर त्यामागचं कारण समजावून घेण्याचा प्रयत्न करतो आणि तिच्याकडे दुर्लक्ष करतो. 16. सर्वात महत्त्वाचे म्हणजे तिच्या अडचणीच्या काळात तिला जास्तीत जास्त वेळ देतो. 17. बायको ही कुटुंबातील फार महत्त्वाची सदस्य असते. इतरांकडून मिळाला नाही तरी चालेल, पण तुमच्याकडून मानसन्मान मिळावा अशी तिची कायम अपेक्षा असते. ज्या स्त्रियांना वाटते की यातील बरेच गुण आपल्या नवऱ्यात आहेत तर अतिउत्तम, पण ज्यांना वाटत असेल की असे गुण आपल्या नवऱ्यात असावेत, पण त्या काही कारणास्तव सांगू शकत नसतील तर त्यांनी हा व्हिडिओ त्यांना दाखवा, म्हणजे तुमचे म्हणणे स्पष्टपणे त्यांच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्कीच करा. आणि हो, कमेंट देखील करा, कारण तुमची एक कमेंट आम्हाला नवनवीन व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा देते. श्री स्वामी समर्थ.